बदलापूरमधील प्राथमिक शाळेतील लहानग्या चिमुरडीवर अत्याचार करणाऱ्या आरोपी अक्षय शिंदेचा नुकताच पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला आहे. पोलीस व्हॅनमधून जात असताना आरोपी अक्षयने पोलिसांकडील बंदूक खेचून त्याच्यावर गोळीबार केला होता. मात्र पोलिसांच्या एन्काउंटरमध्ये आरोपी अक्षय शिंदेचा मृत्यू झाल्याने अनेक ठिकाणी आनंद उत्सव साजरा होत आहे. असाच आनंद उत्सव नाशिकमध्येही साजरा करण्यात आला. यावेळी शिंदे गटातील महिला आघाडीच्या वतीने याला म्हणतात शिंदेशाही, चुकीला माफी नाही, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विजय असो, पोलीस प्रशासनाचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता.
याला म्हणतात शिंदेशाही, याला म्हणतात शिंदेशाही. एकनाथ शिंदे साहेबांचा, पोलीस प्रशासनाचा.
अक्षय शिंदे या नराधमाचा अंत झाला म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह पोलीस प्रशासनाचे आभार व्यक्त करण्यासाठी आज नाशिक शिवसेना शिंदे गट महिला आघाडीच्या वतीने सरकारवाडा पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकाऱ्यांचा तसेच पोलीस कर्मचाऱ्यांचा उपस्थित महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी राखी बांधून तसेच पेढा भरवून पोलीस दलाचे अभिनंदन करण्यात आले. महानगर प्रमुख अस्मिता देशमाने, ग्रामीण जिल्हा प्रमुख मंगलताई भास्कर, उपमहानगर प्रमुख रोहिणी रवींद्र देवरे, आशा पाटील, आरती गायके, ॲडव्होकेट संगीता दवंगे, सुलोचना मोहिते, प्रणाली पडाया, गीता गुप्ता, मंगल पाटील, सुनीता कदम, शाहीन अन्सारी, गौरी सैंदाने तसेच महाराष्ट्र औद्योगिक कामगार विकास संघटनेचे सरचिटणीस शिवसैनिक रवींद्र देवरे आदींनी हा आनंद उत्सव साजरा केला. NCN News साठी प्रतिनिधी सुनील.